पानियाचे मोती ज्योती वसे जेथ, महाकारण साध्यंत पहा तुम्ही. जागृती स्वप्न सुषुप्ती जेथे उद्भवतीचा, योगी राम ज्याचा अधिकारी. कोलाटाचे मुळी ज्ञानदेव बैसला, सहस्रदळी शोभला काळाबाई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञान विज्ञान योग त्याचा 11 क्रमांकाचा श्लोक आणि त्यावर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये 7व्या अध्यायात ज्ञान विज्ञान योग या 11व्या श्लोकावर केलेलं भाष्य 50 क्रमांकाच्या ओवीचं आज आपण चिंतन करणार आहोत. बलम बलवतां चाहम कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतवर्षभ. बलम बलवतामस्मी कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतवर्षभ. अर्थात बलवान लोकांचं तृष्णा आणि आसक्ती यांना सोडून जे बळ आहे ते बळ मी आहे, भगवंत म्हणतात. या तृष्णा आणि आसक्ती याच्या विरहित ते बळ पाहिजे. अर्जुन युद्ध करायला रणांगणी आला, परंतु आसक्ती घेऊन आला होता. प्रतिशोध तर होताच होता, परंतु राजगादीवर आपल्याला स्थान मिळेल हा सुप्त विचार त्याच्या मनामध्ये होता. आपलं गेलेलं राज्य आपल्याला परत मिळेल, ते वैभव पुन्हा परत मिळेल, ही आसक्ती, ही तृष्णा त्याच्या ठिकाणी होती. त्या तृष्णे विरहित, आसक्ती विरहित अर्जुनाने युद्ध करावं याकरता भगवंतांनी गीता सांगितली आहे. जोपर्यंत आमची आसक्ती जात नाही, आमच्यातली तृष्णा जात नाही, तोपर्यंत आमचं कर्म हे कर्मच राहतं महाराज, ते धर्म होऊच शकत नाही. आणि ज्या क्षणी तृष्णा आसक्ती जाते त्याच क्षणी कर्म कर्म न राहता तोच धर्म होऊन बसतो. म्हणून भगवंत सांगतात, हे अर्जुना, भूतातील धर्माशी, शास्त्राच्या अर्थांशी जो विरुद्ध नसलेला काम आहे, अर्थात काम याचा अर्थ फक्त वासना इतकीच नाही महाराज, आवश्यक वस्तूविषयीची इच्छा त्याला काम म्हटलेलं आहे. आणि भगवंत म्हणतात ती आवश्यक वस्तू उत्पन्न, त्या वस्तूविषयी उत्पन्न होणारी जी इच्छा आहे अर्जुना, ती इच्छा मी आहे, तो काम मी आहे.
धर्माला धरून पाहिजे, ते धर्माच्या विरुद्ध असायला नको. भगवंत यासाठी धर्माधिष्ठित शब्द अधोरेखित करतायत. पांडवांचं राज्य दुर्योधनानेही हस्तगत केलं, हिरावून घेतलं कपट कारस्थानानं. राज्य जिंकणं हा जरी क्षत्रिय धर्म असला तरी कपट कारस्थानानं जिंकणं हे धर्माधिष्ठित नाही. निषिद्ध मार्गानं ते प्राप्त केलं म्हणून ते धर्माधिष्ठित म्हणता येत नाही महाराज. विवाह करतो आपण, परंतु त्याकडे फक्त इंद्रिय तृप्ती या उद्देशानंच जर पाहत असू तर पशुमध्ये आणि आमच्यामध्ये काहीच फरक नाही महाराज. कर्दम ऋषींनी स्वयंभू मुनीची कन्या देवहूती हिच्याबरोबर विवाह केला, परंतु विवाह करण्याच्या आधी त्यांनी एक अट घातली की अपत्य झाल्यानंतर मी संन्यस्त होईल. आणि विवाह झाल्यानंतर आपल्या साधनेमध्ये ते इतके गर्क झाले आणि त्यांच्या सेवेमध्ये पातिव्रत्य धर्म देवहूतीनं इतका निभवला की वासनाच तिच्या निघून गेल्या. कर्दम ऋषींकडे तर वासनेचा प्रश्नच नव्हता, परंतु एके दिवशी सहज तिच्याकडे निरखून पाहिल्यानंतर ऋषींच्या लक्षात आलं, अरे ही आपली पत्नी आहे आणि संन्यस्त आपण आहोत, आपण त्या आपल्याला त्याज्य आहे, परंतु हिचा आपण कधी विचारच केला नाही, हिनं विवाह केला आहे आणि आपण तसं मान्य केलेलं आहे अपत्याचं. मग त्यांनी सगळं ते त्यांच्या बलावर एक विमान तयार केलं, त्यात सगळे दास दासी, सगळीकडे घमघमाट सुगंध, अशा अतिशय रम्य याच्यामध्ये देवहूतीला ते घेऊन गेलेत आणि तिला पूर्ण इंद्रिय तृप्तीचं सुख दिलं. परंतु त्यांच्या पोटी ठरल्याप्रमाणे जेव्हा कपिल भगवान कपिलांचा जन्म झाला त्यावेळेस त्याच क्षणी ते संन्यस्त होऊन गेले महाराज. तर भगवंत म्हणतात असा प्रजननाकरता उत्पन्न होणारा काम मी आहे. फक्त विश्वोत्पत्ती हेतू आहे, विश्वाचं कल्याण होण्याकरता, विश्वाचा विस्तार होण्याकरिता त्या कामाचा वापर होत असेल तर अर्जुना तो काम मी आहे.
माऊली यावरच भाष्य करताना ज्ञानेश्वरी 50व्या ओवीत म्हणतात की जो श्रुती गौरवाचा मांडवी, कामसृष्टीचा वेलू वाढवी, जव कर्म फळेसी पालवी, अपवर्गी टेके. अर्थात तो काम वेदांनी गौरव केलेल्या कर्मरूपी मांडवावर कर्मफळाची पाने मोक्षाला जाऊन भेटतील तोपर्यंत आपला वेल तो वाढवत राहतो. तो काम निषिद्ध नसतो. विश्वकल्याणाच्या हेतुस्तवच तो निर्माण झालेला असतो आणि त्याची पूर्तता ही केवळ आणि केवळ विश्वोत्पत्ती हेतुवे असते. इंद्रिय तृप्तीचा त्यात मागमूस नसतो. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, माऊलीच्या लेखणीतून भगवंत बोलतात की जो श्रुती गौरवाच्या मांडवी, कामसृष्टीचा वेलू वाढवी, जव कर्म फळेसी पालवी, अपवर्गी टेके. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.